अहो ताई, कोणती साडी घातल्या? जास्त बुकिंग इन्क्वायरी चालली ताई, ताईने घातलेली साडी पाठवा पाठवा. रील पण ओपन होण्यात आले लिंक आमच्या लॅपटॉपला.
ही काही साडी घातलेली मी.
हीच आहे का?
आपल्या कलेक्शनची शितल ताईंच्या राणी सिल्क टिश्यू साडी, मकर संक्रांत. बॉर्डर एकदम बारीक आहे, चापून चुपून बसते, फुगत नाही. जसं काठपदर कसं जास्त फुगतं, टोचतं किंवा वेअर करताना त्रास होतो, तसं अजिबात काही नाही. आणि त्याच्यामध्ये मी कलर दाखवते. रील्स फक्त इन्स्टॉल दाखवते, कलर दाखवते.
दाखवा ना, ताईंना कलर दाखवा. सारखं कलर दे ग.
चला कुणाल बाहेर आपल्या स्टुडिओमध्ये. सुंदर कलर आहेत. हा जो कलर आहे राणी कलर आहे, त्याच्यामध्ये पदराला सुद्धा सुंदर गोंडे आहेत बरं का. त्यावर बघू शकताय, त्याच्यामध्ये सुंदर असा पर्पल कलर. पर्पल कलरची बुकिंग भरपूर ताई करतात, कारण कलरच तसा आहे आणि अगदी गोड आहे. आता मी वेअर केली, अगदी फुगत नाही, चापून चुपून बसते, मऊ आणि साडीमध्ये थंडावा वेगळाच आहे बरं का. मी घातलेला बघू शकताय बॉटल ग्रीन कलर. त्याच्यामध्ये बघू शकताय भरपूर ताईंनी बुकिंग केलेला आमच्याकडला हा रेड कलर. आणि त्याच्यामध्ये बघू शकताय सुंदर असा बघा पेट्रोल ग्रीन कलर किंवा पिकॉक कलर म्हणू शकता. आणि आता मकर संक्रांत येते तर सर्वांचा आवडता मकर संक्रांत स्पेशल ब्लॅक कलरची साडी सुंदर अशी. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा.